आम्ही आता तहसील साहेबांना माढा येथे येऊन भेटलो त्यांच्या कार्यालयामध्ये आणि टेंभुर्णीमध्ये गावचा वडा विकास अ, कोठारी यांनी बुजवून त्याच्यावरती बेकायदेशीर अतिक्रमण केल्यासंदर्भातली तक्रार दिली होती परवा दिवशी. आम्ही त्या संदर्भात साहेबांना विचारणा केली असता साहेबांनी उद्यापर्यंतचा वेळ घेतलेला आहे. परवा दिवशी त्यांनी सांगितलं आहे की फौजदारी गुन्हे नक्की दाखल त्या दोषींवरती होतील असा शब्द त्यांनी दिला आहे.
तहसीलदार यांच्यासोबतच आपण आणखीन कोणाकोणाला अ, निवेदन दिलेलं आहे?
आणि अ, तहसील साहेबांसोबत आम्ही पहिल्यांदा सर्कल आणि गाव कामगार तलाठी टेंभुर्णी येथे निवेदन दिलं होतं. त्यांनी त्या निवेदनावरती अ, प- अतिक्रमण या ठिकाणचा पंचनामा केला आणि तो पंचनामा आणि अहवाल अ, तहसील साहेबांना त्यांनी पाठवला आहे. टपालात त्यांना काल मिळाला आहे, तहसील साहेबांनी सांगितलं तसं. आणि त्या अहवालावरती टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये त्या लोकांवरती गुन्हे दाखल करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आहे.
ओके, कधीपर्यंत त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील काय याची माहिती दिलेली आहे का?
हो, त्यांनी उद्यापर्यंत वेळ मागितला आहे. परवा दिवशी गुन्हे दाखल होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे.
मी राजकुमार धोत्रे, अखिल महाराष्ट्र वडार समाज संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आज अ, आम्ही तहसीलदार साहेबांना भेटण्याचं एकच कारण होतं. एक तीन दिवस झालं आम्ही एक निवेदन देऊन आज अ, टेंभुर्णीचं नैसर्गिक वाडा, हे वडा अख्ख्या टेंभुर्णीचे एम I D C आणि जो परिसर पूर्ण ते भवानीनगर सगळं परिसर, तिथून जे पावसाचं पाणी येणारं पाणी आहे ते पाणी त्या वाड्यातनं येऊन गावाच्या बाहेर त्या वाड्याला एक वाट आहे, त्या वाट्यात एका कोठारे नावाचा एक माणूस आहे. त्या माणसाने अक्षरशः इतका धुमाकूळ घातलेला आहे त्या वाड्याला. आम दोनशे ते अडीचशे टिप्पर मुरुम टाकून त्या वाडा त्यांनी अक्षरशः त्याच्या मालकीचा हक्काचा बनवलेला आहे. तर टेंभुर्णीचा हे जे एक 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 विषय दिसतोय, आज अनेक विषय तिथे आहेत, पण आज अ, हे प्रत्येक आम्ही तलाट्याला भेटलो, गांभीर्याने घेतलेलं नाही. म्हणून आज आम्ही तालुका माढा तालुका येथे तहसील साहेबांना भेटून त्यांना सविस्तर त्याची माहिती दिली आणि माहिती देऊन जर असं जर कारभार होत असेल तर त्या लोकांना भीती प्रशासनाची राहिलेली नाही, हे आम्ही तहसील साहेबांना सांगून आणि कारवाई करण्याची वेळ मागितलेली आहे. तरी
संबंधितांवरती कारवाई नाही केली तर तुमच्या संघटनेच्या माध्यमातून पुढचा तुमचा काय स्टँड असेल?
आमचा एकच स्टँड असेल, आम्ही जिथं वाडा आहे त्या वाड्यापाशी धरणे आंदोलन करून आणि धरणे आंदोलन करून आंदोलन ज्यावेळेस आम्ही बसू, आम्ही प्रत्येका प्रत्येकावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही तिथं उठणार नाही.
मी महेंद्र विठ्ठल सोनवणे, बहुजन मुक्ती पार्टी माढा तालुका अध्यक्ष.
अ, आज आम्ही तहसील कार्यालय अ, माढा येथे आलेलो आहे आणि तहसीलदार साहेबांना आम्ही तहसीलदार साहेबांशी बरोबर चर्चा केली. काल आम्ही टेंभुर्णी येथे एका अ, कोठारी नाव नामक अ, माणसाने आपला टेंभुर्णीचा जो वडा आहे तो वडा एक दोनशे ते अडीचशे टिपर त्या वड्यात टाकून तो बुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचं टेंभुर्णीवर मोठं संकट येणार आहे पाऊस आल्यानंतर. आणि याच्या अगोदर दोन हजार एकवीस साली असाच वड्याला पूर आल्यानंतर तिथला एक इसाम एक्सपायर झालेला होता. तर हे जे भूमाफिया आहेत यांनी ही वडा बुजवून प्लॉटिंग करण्याचं काम जे केलेलं आहे ते आम्ही बहुजन अं, संघटना आहे ते रस्त्यावर उतरलेलो आहे. काल आम्ही अं, तलाठी कार्यालय इथं निवेदन दिलं आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही तहसीलदार कार्यालयाचे इथं आलो आणि रणवरे साहेबांना आम्ही भेटलो, त्यांच्या संग चर्चा केली. चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की दोन दिवसात आम्ही कारवाई केलो करू आणि कारवाई जर नाही केली तर आम्ही आंदोलन करणार आहे.